चार गाड्या पळतायत, चौघात लढत चालू झाली. कोण होतोय पहिल्या गटाचा विजेता? काही क्षणाचा उदय लढत पाहायला मिळते. सुंदर अशा चार गाड्या पळतायत. लढत अतिशय सुंदर. गाड्या क्रमांक एक चा निकाल आहे. तास क्रमांक आठ मधून धावली गाडी खंडोबा प्रसन्न.
सहा मध्ये एक बाद झाला. चार गाड्या पता, चार जणात लढत चालू आहे. बघा मधी कसं दांडा करून पळतय. अशी अतिशय सुंदर अशा गाड्या पळतायत. पड्याल खांडसकर आहेत. लढत अतिशय सुंदर आणि बाळ्याचं निर्वाद वर्चस्व. गाड्या सुटल्या. गट क्रमांक नऊ सुटला. एक बाद झाला, दुसराही माघारी गेला. तीन गाड्या पळतायत, तिघात लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळतायत. इकडे लक्ष्या पळतोय. अतिशय सुंदर अशा गाडी पळते. बावधनकराच्या लक्षाची अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. मोठीवाडी हा गट क्रमांक पंचवीस सुटला. पंचवीस सुटला आणि पंचवीस मध्ये सात गाड्या, सात गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. जो जीता वही सिकंदर. अतिशय सुंदर अशा गाड्या पळतायत. दिलीप नानाच शेवटच्या क्षणी टाप टाकला. या ठिकाणी स्वाभिमानी शेतकरी संघटना अजित शेठ बोरकर यांचं या ठिकाणी आगमन झालं.
एकतीस मध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळते. सहा गाड्यामध्ये कोण बाजी मारतोय, कोण होतोय सेमीसाठी पात्र. लढत चालू आहे. खेळ आदतचा, खेळ चिलीपिलीचा. सुंदर अशा गाड्या आणि सुंदर अशी लढत चालू आहे.
सुंदर गाड्या पळताय. पड्याल शंकर आणि मोर्या. इकडं माळशिरसकर, तिकडं हरण्या. अतिशय सुंदर.
गाडा क्रमांक एकतीस चा निकाल. एकतीस चा निकाल आहे. तास क्रमांक चार मधून धावली गाडी पहलवान पप्पू वाघमोडे सत्यजित मेडिकल माळशिरस या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पळाली.